काम केलं, पण जेवढं सुख आपल्याला याच्यात करतोय आपण जैविकमध्ये तेवढं कुठंच नाही. विशेष म्हणजे आपण मातीसाठी ज्याला काळी आई म्हणतो त्याची सुपीकता टिकून ठेवायचं काम करतो. आणि विशेष म्हणजे जे डेमोड आपण टाकतो ते तुम्ही जपून ठेवा. आज 15 दिवसांना मी स्वतः येऊन ते वापस घेईल, 3 दिवसांना तुम्ही चक्कर माराल, पण ती माती आपण प्रत्यक्षात लॅबला पाठवू. तुम्ही संभाजीनगरला म्हणा किंवा तुम्ही म्हणता तिथं पाठवू, ती मातीचे रिपोर्टही तुम्हाला मी वैयक्तिक देईल. किंवा खरंच मातीमध्येही काय बदल झाला, तुमच्या पिकाचा बदल तुम्हाला दिसणार. लोकांचं म्हणणं असं किंवा झालाय 8 दिवस राहील नंतर राहणार नाही, पण मातीत काय बदल झाला हा जास्त दिवस असतो. रासायनिक खत हे तुमचं फक्त काम करतं 2 महिने, त्याला लागू व्हायला 20 दिवस लागतात, त्याच्यानंतर ते फक्त 15 ते 20 दिवस काम करतं. जैविक खत हे तुम्ही टाकल्यानंतर 6 महिने.
दिवशी किती दिवशी खाली आले समजा दिवस आले तुमची ट्रेन जरा.
आणि उन्हाळ्यात किती स्पीड उगला तरी 15 दिवस उग लागतात. 5व्या दिवशी ऊसाचा कोंब बाहेर पडतो एका
हा आणि आता होईपर्यंत तिथलं जे हे
कोथंबीर उगायला साधारणतः 6 दिवस लागतात. तिसऱ्या दिवशी कोथंबीर उगते. तुम्ही गव्हाला घेतला, मकाला घेतला, ऊस, कोथंबीर आणि शेवटचा डेमो आता कपाशी आणि तूर घेतला.
हा, पण मग ट्रेन जर झाली कारण काय होतं नंतर पावसाचं वातावरण आलं.
माझ्या दुकानात आता लावलेलं आहे हा, बऱ्याच जणांनी पाहिलं याच्यातला डेमो.